नुकत्याच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी पराभूत झाली. नेमकं असं काय घडलं की या महत्त्वाच्या आघाडीला अपेक्षित असं यश मिळवता आलं नाही आणि महाविकास आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागले? कोणत्या कारणांमुळे महाविकास आघाडीचा जनाधार कमी झाला? ही सर्व कारणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं कारण आहे जागा वाटपाचा वाद. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गोंधळ पाहायला मिळाला. अनेकदा जागा वाटपाच्या मुद्द्यावरून अंतर्गत वाद प्रसारमाध्यमातून बघायला मिळत होता. एकीकडे भाजपने सुरुवातीला नव्याण्णव उमेदवाराची यादी जाहीर केली, पण दुसरीकडे महाविकास आघाडीच्या अजून बैठका सुरू होत्या. दुसरे कारण आहे मविआचा चुकलेला ट्रॅक. जसा जागा वाटपावरून वाद होताच, पण निवडणुकांसाठी स्ट्रॅटेजी बनवण्याआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावरच जास्त फोकस होता. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट, Congress, राष्ट्रवादी शरद पवार गट हे सर्व पक्ष मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकत होते. एकीकडे संजय राऊत यांच्याकडून वारंवार उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असे सांगितले जात होते. दुसरीकडे नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी चढाओढ होती. Mahayuti च्या नेत्यांनी त्याविरोधात प्रचार केला, ज्याचा फटकाही महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर बसला. यातील तिसरं कारण आहे ठाम नेरेटिव्हचा अभाव. निवडणुका आणि प्रचाराच्या अगोदर महाविकास आघाडीने महिला सुरक्षा, रोजगार, नोकऱ्या असे अनेक मुद्द्यावरून Mahayuti ला घेरण्याचा प्रयत्न केला. लोकसभेच्या वेळी संविधान बदल, गद्दारी खुद्दारी, रोजगार असे अनेक मुद्दे महाविकास आघाडीकडे होते. पण विधानसभा निवडणुकांच्या प्रचारामध्ये महाविकास आघाडीने पक्षफुटीच्या मुद्द्यावर जोर दिला. सुरुवातीला त्यांच्याकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, गद्दारी खुद्दारीचा मुद्दा होता, सहानुभूती होती. पण विधानसभेला नेमका कोणता मुद्दा घ्यायचा हेच ठरवता आलं नाही. दुसरीकडे Mahayuti ने विकास काम, विविध योजना, लाडकी बहीण योजना या मुद्द्यांवर फोकस केला. राहुल गांधींनी जाहीर केलेल्या महालक्ष्मी योजनेचा प्रसार आणि प्रचार करता आला नाही. महाविकास आघाडीला एखादं स्ट्रॉंग नेरेटिव्ह सेट करता आलं नाही. यातील चौथं कारण आहे लाडकी बहीण योजनेला हाताळता आलं नाही. सुरुवातीला महाविकास आघाडीने लाडकी बहीण योजनेला विरोध केला. सरकार तिजोरी रिकामी करणार का, आर्थिक गणित बिघडवणार का, या मुद्द्यांवरून सरकारला घेरायला सुरुवात केली. त्यानंतर राहुल गांधींनी मुंबईत महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली. त्यानंतर विरोधकांनी तीन हजार रुपये दिल्याने तिजोरी रिकामी होणार नाही का, अशी टीका करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेला विरोध आणि नंतर महालक्ष्मी योजना जाहीर करणं या गोंधळात लाडकी बहीण योजनेला टॅकल करणं मविआला जमलं नाही. तीन हजार रुपये आश्वासन एका ठिकाणी आणि हातात मिळत असलेले पंधराशे रुपये दुसऱ्या बाजूला. या योजनेला त्यांना विरोध करता आला नाही, ना त्याच्यापेक्षा चांगली योजना आणू असं नेरेटिव्ह सेट करता आलं नाही. यात Mahayuti चा फायदा झाला. यातील पाचवं कारण आहे पक्षांतर्गत वाद. लोकसभेप्रमाणे या विधानसभांच्या निवडणुकीतही Congress आणि ठाकरे गटामध्ये वाद पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी Congress ठाकरे गटात संघर्ष सुरू होता. या वादाची दखल थेट दिल्ली हायकमांडला घ्यावी लागली. जसे सोलापूरमध्ये ऐनवेळी प्रणिती शिंदे यांनी बंडखोर आमदाराला पाठिंबा दिला आणि वाद सुरू झाला. असंच अनेक मतदारसंघांमध्ये Congress विरुद्ध ठाकरे गट असा अंतर्गत संघर्ष पाहायला मिळाला.
या अंतर्गत राजकारणाचाही मोठा फटका मविआला बसला. यातील सहावं कारण आहे मतांचं झालेलं विभाजन. वंचित बहुजन आघाडी एम I am यांनी अनेक ठिकाणी मुस्लिम उमेदवार उभे केले होते. सोबतच मनोज जरांगे यांच्या बदलत्या भूमिका यामुळे मराठा समाजातील नाराजी, तसेच त्यांचा शरद पवार किंवा मविआला सॉफ्ट कॉर्नर व भाजपकडून हिंदुत्ववादाचा प्रचार अशा अनेक कारणांमुळे मुस्लिम आणि मराठा मतं संपूर्णपणे मविआला मिळाली नाही, ज्यात Mahayuti ची सरशी झाली. थोडक्यात या सहा कारणांमुळे लोकसभेत हवेत उडणारं मविआचं विमान विधानसभेला जमिनीवर लँड झालं.